नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओच्या पार्ट थ्रीमध्ये आपण मूलभूत कर्तव्याचा अभ्यास करणार आहोत. आपल्याला या पार्ट थ्रीमध्ये भरपूर कर्तव्य समजून घ्यायची आहेत. त्याचबरोबर मूलभूत कर्तव्यांची जी काही थोडीशी हिस्ट्री आहे ती पण आपण समजून घेणार आहोत. बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांचं कसं होतं, मूलभूत अधिकारांचं छान मन लावून अभ्यास करतात, कारण मूलभूत अधिकार हे मूलभूत कर्तव्याच्या शिकण्याच्या आधीच आपण खूप चांगले लक्षात ठेवतो, कारण हे मूलभूत अधिकार सुरुवातीला येतात संविधानात. पण आजच्या या पार्टमध्ये या मूलभूत कर्तव्यांबाबत खूप काही गोष्टी डिटेलमध्ये बघणार आहोत आपण, ज्या तुम्हाला इंटरव्ह्यूला पण कामं येतात. आणि जी अकरा मूलभूत कर्तव्य आहे ती कशी लक्षात ठेवू शकता तुम्ही ते सुद्धा आपण पाहणार आहोत या समोरील अकरा शब्दांवरून ॲनिमेशन थ्रू. मित्रांनो, याआधी आपण भारतीय संविधानाचे चार भाग पी वाय क्यू सोबत समजून घेतले. त्या व्हिडिओची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. मित्रांनो, मूलभूत कर्तव्यामागची आधी हिस्ट्री बघूया, कारण यावरीलच प्रश्न परीक्षेला विचारून झालेले आहे. जसे की पहिला प्रश्न हा असेल, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आलेला आहे? याचे उत्तर काय असेल? भारताच्या मूळ संविधानात मूलभूत कर्तव्याचा उल्लेख नव्हता. एकोणीसशे शहात्तरमध्ये इंदिरा गांधी सरकारने स्वर्णसिंग यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीने आठ मूलभूत कर्तव्यांची शिफारस केली, परंतु सरकारने त्यात दहा कर्तव्य जोडली. आणि असा जर प्रश्न विचारला, भारतीय संविधानातील कोणत्या घटना दुरुस्तीने मूलभूत कर्तव्याची यादी समाविष्ट केली, तर सांगता आले पाहिजे एकोणीसशे शहात्तरमध्ये लागू झालेल्या भारतीय संविधान बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने भारतीय नागरिकांसाठी कर्तव्यांची यादी सादर केली. आणि कुठे जोडण्यात आली? संविधानातील भाग चार अ मधील कलम एकावन्न अ मध्ये जोडण्यात आले, ज्यामध्ये दहा मूलभूत कर्तव्यांचा उल्लेख करण्यात आलेला होता. पण भारतीय संविधानात अकरा मूलभूत कर्तव्यांची तरतूद आहे, म्हणजे आणखी एक कर्तव्य जोडण्यात आले. हे कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने जोडले गेले असेल असं जर विचारलंच तर सांगता आले पाहिजे ही कर्तव्य शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे दोन हजार दोनमध्ये आणखी एक कर्तव्य जोडण्यात आले. लक्षात ठेवा आणि सर्व पॉईंट्स लिहून घ्या. आता ती सर्व अकरा कर्तव्य कशी लक्षात ठेवणार, तर या समोरील एक एक शब्दावरून, ज्या प्रत्येक अकरा शब्दाचा वापर करून अकरा कर्तव्य तयार होतात, ती कशी तर बघूया पुढे. सर्वात पहिले जी मूलभूत कर्तव्य आहे ते संविधानाशी रिलेटेड आहे, म्हणजे संविधानाचं आपल्याला संरक्षण करायचं आहे, संविधानाचं पालन करायचे आहे, संविधानाने आपल्याला काही आदर्श दिलेले आहे त्याचं आपल्याला संरक्षण करायचं आहे. म्हणजे शॉर्टमध्ये हेच झालं की संविधानाचे पालन करणे आणि त्याचे आदर्श आणि संस्था, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत यांचा आदर करणे. तर सर्वात पहिले शब्द काय, तर संविधान. मग हे संविधान कोणासाठी तयार करण्यात आले? आपल्यासाठी, आपला देश चालवण्यासाठी संविधान तयार करण्यात आलेले आहे. मग त्याचे पालन तर आपण केलेच पाहिजे.
इथे तर झालं संविधानाचं पालन, पण संविधान बनवेपर्यंत जो काही स्वातंत्र्य लढा झाला आपल्याकडे आणि जे आदर्श आपण स्वातंत्र्य लढ्यातून घेतले तर त्याचासुद्धा आपण आदर राखला पाहिजे. म्हणजेच काय, तर आपल्या राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा असणाऱ्या उदात्त आदर्शांचे पालन करायचे आहे. पुढचा शब्द आहे सार्वभौम. आता जितके आपण स्वातंत्र्य लढ्यातून आदर्श घेतले, पण त्या आदर्शांपुढे काय झालं, आपला देश एक सार्वभौम देश बनला. तर त्यामधील जी एकता, एकात्मता, अखंडता आहे तर ते टिकून ठेवण्यासाठी प्रयत्नावश असणे. त्याच्यानंतरून संरक्षण. समजा आपल्या देशावर बाहेरच्या देशाकडून आक्रमण झाले, युद्ध झाले, तर त्यावेळेला देशाचे रक्षण करणे आणि वेळेप्रसंगी देशसेवेस तयार राहणे. एक एक रिपीट करूया आपण इथे. पहिले होते संविधानाचे पालन, त्यानंतर आदर्शांचे पालन, भारताचे सार्वभौमत्व टिकून ठेवायचं आहे, त्यानंतर मग आपल्या देशाचं रक्षण. त्यानंतर येईल पाचवा शब्द बंधुभावाची भावना. सर्व भारतीय जनतेमध्ये बंधुभावाची भावना वाढवणे. ते कशा प्रकारे करता येईल, तर आपल्या भारतामध्ये जी विविधता आहे, धार्मिक, भाषिक, प्रादेशिक येईल किंवा विभागीय, यांच्या पलीकडे जाऊन सर्व भारतीय जनतेमध्ये सामंजस्य, समान बंधुभावाची भावना वाढवणे. आणि अजून एक पॉईंट ॲड करून घ्या मित्रांनो इथे, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कुठलाही कमीपणा आणणाऱ्या प्रथा आहेत त्या प्रथा सोडून देणे, म्हणजे स्त्रियांच्या प्रतिष्ठेची जपणूक तसेच सन्मान करणे. त्यानंतर सहावा शब्द येतो तो म्हणजे वारसा. तर आपल्याला जो संमिश्र संस्कृतीचा समृद्ध असा वारसा मिळालेला आहे त्याचासुद्धा आपल्याला एक प्रकारे संरक्षण, जतन करायचे आहे. बघा इथे काय बोलले होते, जर आपल्याला एकमेकांमध्ये बंधुभावाची भावना जपायची असेल तर आपल्याला मिळालेला, आपल्यापर्यंत पोहोचलेला सर्व संस्कृतीचा वारसा जपला पाहिजे. इथपर्यंत आपल्या देशाबद्दल आपण बोललो, देशाच्या सार्वभौमत्वाबद्दल बोललो. आता आपण ज्या देशाच्या भूमीमध्ये राहतो तिथल्या भूमीच्या निसर्गाबद्दल पण काहीतरी कर्तव्य असतीलच, ती बघूया. जी जंगले, तलाव, नद्या आणि वन्यजीवांसह नैसर्गिक पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करणे आणि सजीव प्राण्यांबद्दल सहानुभूती बाळगणे याबद्दल दिलेले आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊया, निसर्गाकडून विज्ञानाकडे. आपण वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, मानवतावाद विकसित केला पाहिजे, शोधक वृत्ती आपण ठेवली पाहिजे, सुधारक वृत्ती, चौकस वृत्ती विकसित करणे. जर आपण आपले विचार असे ठेवले तरच आपण आपल्यासोबत देशाचा सुद्धा विकास होईल. तर त्या विकासाअंतर्गत आपल्या देशाची जी मालमत्ता आहे तिचे रक्षण करायचे. ज्यावेळेस बघा दंगल वगैरे होता तर तेव्हा काय होते, तर आसपासच्या मालमत्तेचे नुकसान होते, म्हणजेच एकंदरीत आपल्याच देशाचं नुकसान होतं. तर त्यासाठी सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि हिंसाचार टाळणे हे सगळं नागरिकांनी केलं पाहिजे.
त्यानंतर येईल उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करणे, तर ते काय आहे? वैयक्तिक आणि सामूहिक क्रियाकलापांच्या सर्व क्षेत्रात उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करणे, जेणेकरून आपले राष्ट्र सतत प्रयत्न आणि कर्तव्याच्या उच्च पातळीपर्यंत पोहोचेल. त्यानंतर येईल शिक्षण, याची तरतूद आपण एकवीस अ मध्ये व्हिडिओच्या पार्ट वनमध्ये सुद्धा बघितलेली आहे आणि आता मूलभूत कर्तव्यांमध्ये बघतो आहे या पार्ट थ्रीमध्ये व्हिडिओच्या. दोन हजार दोनच्या शहाऐंशीव्या घटनादुरुस्ती कायद्याद्वारे आणखी एक कर्तव्य जोडले गेले. पालकांनी सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे. त्यानंतर व्हिडिओच्या पार्ट टूमध्ये आपण शहाऐंशीवी घटना दुरुस्ती बघितली आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर नक्की कळवा मला कॉमेंट बॉक्समध्ये कोणता कलम शहाऐंशीवी घटना दुरुस्ती अंतर्गत संविधानाच्या भाग चारमध्ये येतो. अकरा कर्तव्य बघितली, हिस्ट्री बघितली. आता या मूलभूत कर्तव्यांवर देखील काही टीकासुद्धा करण्यात आली, ती सुद्धा आपल्याला इथे बघणे गरजेचे आहे. थोडक्यात समजून सांगते. मित्रांनो, आपण जी मूलभूत कर्तव्य बघितली त्यात तुम्हाला दिसून आलेच असेल की काही असे गुंतागुंतीचे शब्द सामान्य माणसाला समजू शकत नाही. तर त्यामुळे काय होते, समजुतीच्या अभावामुळे त्यांचा खरा अर्थ स्थापित करता येत नाही. त्याला किंवा तिला असे शब्द समजणे कठीण असते. म्हणजे शॉर्टमध्ये काय बोलता येईल, काही कर्तव्य अस्पष्ट, संदिग्ध आणि सामान्य माणसाला समजण्यास कठीण आहेत. उदाहरणावरून सांगते की जसे की आपण काही शब्द बघितले, समृद्ध वारसा, मानवतावाद, उत्कृष्टता आणि समृद्ध संस्कृती म्हणजे काय हे समजणे कठीण होते. यावरूनच टीका काय झाली, तर वेळोवेळी मूलभूत कर्तव्याच्या सध्याच्या यादी सुधारणा करण्याची, त्यांची भाषा सोपी करण्याची, अर्थपूर्ण बनवण्याची, त्यांना अधिक वास्तववादी कर्तव्य जोडण्याची मागणी केली जात आहे. त्यानंतरची टीका अशी झाली की कर्तव्य न्यायालयांद्वारे लागू केली जाऊ शकत नाही, म्हणून टीकाकारांना असे वाटते की ही कर्तव्य संविधानात समाविष्ट करण्याचा काही उपयोग नाही. तिसरी टीका अशी झाली, काही कर्तव्य अशी असतात की ती नागरिकांकडून जसं की राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करण्यासारख्या प्रत्येक बाबतीत पार पाडली जातच असतात, त्यामुळे संविधानात या कर्तव्याचा समावेश करण्याची आवश्यकता नाही. आणि ही कर्तव्याची यादी संपूर्ण नाही, कारण त्यात मतदान करणे, कर भरणे, कुटुंब नियोजन यासारख्या महत्त्वाच्या कर्तव्याचा समावेश केला पाहिजे. आणि खरं तर कर भरण्याच्या कर्तव्याची शिफारस स्वर्णसिंग समितीने केली होती. अजून एक टीका बघूया. ही कर्तव्य भारतीय संविधानाच्या भाग चार अ मध्ये आहेत, जी राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वानंतरून आहेत, म्हणजेच भाग चार नंतर आहे, म्हणूनच त्यांना फारसे महत्त्व दिले जात नाही. तर टीकाकारांच्या मते ते भाग तीन नंतर जोडले गेले पाहिजे, जेणेकरून ते मूलभूत अधिकारांच्या बरोबरीने राहतील. पुढे जाऊयात. मित्रांनो, जर आपल्याला थोडंफार गोंधळ तर होतोच मूलभूत हक्कामधील कलम, डी पी एस पीमधील कलम आणि आता जे आपण घेतले मूलभूत कर्तव्यातील कलम, त्या सर्वांमध्ये कलमात काही शब्द जे आहेत ती थोडीफार सारखी वाटतातच, पण ती कलमची नंबर वेगवेगळी आहेत, म्हणून त्यासाठी या सर्व तिन्हीमधील फरक आपण इथे बघणार आहोत. सुरुवातीला आधी मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्यांमधील संबंध बघूया. मूलभूत हक्कामधील कलम एकोणीसमध्ये आपण भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची तरतूद आहे असे बघितले. म्हणजे त्यात असेही म्हटले आहे की भारताचे सार्वभौमत्व आणि अखंडता आणि राज्याच्या सुरक्षिततेच्या आधारावर राज्य या अधिकारावर वाजवी निर्बंध लादू शकते. याउलट कलम एक्कावन्न अ मधील सी नागरिकांवर भारताचे सार्वभौमत्व, एकता आणि अखंडता राखणे आणि त्याचे संरक्षण करणे हे मूलभूत कर्तव्य घालते. मूलभूत हक्कामध्ये कलम एकवीसमध्ये महिलांना सभ्यता आणि सन्मानाने वागवण्याचा अधिकार आहे आणि मूलभूत कर्तव्याच्या कलम एक्कावन्न अ ई मध्ये नागरिकांना महिलांच्या प्रतिष्ठेला अपमानास्पद असलेल्या प्रथांचा त्याग करण्याचे निर्देश देते. मूलभूत हक्कामध्ये एकवीस अ कलममध्ये सहा ते चौदा वर्ष वयोगटातील सर्व मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याची हमी देते. मूलभूत कर्तव्यामध्ये कलम एक्कावन्न अ मधील के पालकांना सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे याबद्दल बोललेले आहे. पुढे जाऊया. मूलभूत हक्कामध्ये कलम तेवीस दोन मध्ये अशी तरतूद आहे की राज्य लष्करी सेवेसारख्या सार्वजनिक कारणांसाठी सक्तीची सेवा लादू शकते आणि कलम एक्कावन्न अ मधील डी नागरिकांना देशाचे रक्षण करण्यास आणि आवाहन केले असता राष्ट्रीय सेवा करण्यास सांगते. मित्रांनो, हे जे कलम बघितली मूलभूत हक्कातील ती सर्व मी व्हिडिओच्या पार्ट वन मध्ये एक्सप्लेनेशन करून समजून सांगितलेली आहे, नक्की जाऊन बघा पार्ट वन. अजून एक फरक लक्षात ठेवा, मूलभूत कर्तव्य फक्त भारतीय नागरिकांना लागू होतात, ती परदेशी लोकांना लागू होत नाही. तर काही मूलभूत हक्क आहे जे नागरिक आणि परदेशी लोकांना दोघांनाही लागू होतात. समोरील स्क्रीनवर तुम्ही बघू शकता ही सर्व समोरील कलम आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करून बघू शकता. डिटेलमध्ये मी सर्व एक्सप्लेन केलेलं आहे तिथे. आता डी पी एस पी आणि मूलभूत कर्तव्यामधील फरक बघूया. डी पी एस पीमध्ये कलम अठ्ठेचाळीस अ राज्याला पर्यावरणाचे रक्षण आणि सुधारणा करण्याचे आणि जंगले आणि वन्यजीवांचे रक्षण करण्याचे निर्देश देते. कलम एक्कावन्न अ मधील जी मध्ये जंगल, वन्यजीव इत्यादींसह नैसर्गिक पर्यावरणाचे संरक्षण आणि सुधारणा करणे हे नागरिकांचे मूलभूत कर्तव्य आहे. डी पी एस पीमध्ये कलम पंचेचाळीसमध्ये राज्याला सर्व मुलांना सहा वर्ष पूर्ण होईपर्यंत बालपणीची काळजी आणि शिक्षण देण्याची सूचना देण्यात आलेली आहे. कलम एक्कावन्नमध्ये के मध्ये पालकांना सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे याबद्दल बोललेले आहे. त्यानंतर कलम एकोणपन्नास राज्याला राष्ट्रीय महत्त्वाच्या म्हणून घोषित केलेल्या कलात्मक आणि ऐतिहासिक हिताच्या स्मारके, ठिकाणे आणि वस्तूंचे संरक्षण करण्याचे निर्देश देते. कलम एक्कावन्न मधील एफ नागरिकांना देशाच्या संमिश्र संस्कृतीचे समृद्ध वारशाचे कौतुक आणि जतन करण्यास सांगते.
मित्रांनो, ही जी कलम आहे डी पी एस पीमधील ती सर्व एक्सप्लेनेशनसोबत पार्ट टूमध्ये मी नीट समजून सांगितलेली आहे. नक्की जाऊन बघा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, आता या व्हिडिओच्या शेवटच्या पार्टमध्ये मूलभूत कर्तव्य जी आहेत त्यावरील परीक्षेला येऊन गेलेली प्रश्न बघूया. Previous year question. भारतीय सार्वभौमत्व, एकता आणि अखंडता टिकवून ठेवणे आणि त्यांचे संरक्षण करणे ही तरतूद खालीलपैकी कुठे आहे? पर्याय क्रमांक चार बरोबर उत्तर येईल, मूलभूत कर्तव्य. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणते भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्य म्हणून समाविष्ट केलेले नाही? वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवतावाद आणि चौकशी वृत्ती आणि सुधारणांची भावना विकसित करणे हे समाविष्ट आहे मूलभूत कर्तव्यांमध्ये. दुसरे, अल्पसंख्याकांचे रक्षण करण्यासाठी हा पर्याय येतो का भाग चारमध्ये? तर नाही, संविधानाच्या भाग तीनमध्ये हा पर्याय आहे, म्हणून दुसरे पर्याय चुकीचे आहे. आणि उरलेले तिसरा आणि चौथा पर्याय हा पण मूलभूत कर्तव्यांमध्ये येतात. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. भारतीय संविधानात नमूद केलेल्या नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांपैकी खालीलपैकी कोणते आहे? पहिला पर्याय, आपल्या संमिश्र संस्कृतीचे समृद्ध वारसा जपणे हे बरोबर आहे. सामाजिक अन्यायापासून दुर्बल घटकांचे रक्षण करणे हा चुकीचा आहे. भाग चार अ अंतर्गत येत नाही. संविधानाचा भाग चार मार्गदर्शक तत्वांमध्ये येतो. आणि उरलेले पर्याय तीन आणि चार हे पण चार अ मधीलच आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. म्हणूनच बरोबर उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार. खालीलपैकी कोणते हे भारतातील प्रत्येक नागरिकांचे मूलभूत कर्तव्य आहे? पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर येईल. महिलांच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणाऱ्या प्रथांचा त्याग करणे हे येते. कलम एक्कावन्न अ मधील ई इथे हे दिलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेले आहे? पर्याय क्रमांक तीन मधील यू एस एस आर म्हणजे सध्याचे रशिया. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. संविधानात समाविष्ट असलेल्या मूलभूत कर्तव्याच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. पहिले विधान बघूया. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये चौवेचाळीसव्या घटनादुरुस्ती कायद्याद्वारे हे संविधानात समाविष्ट करण्यात आले. बरोबर आहे का हे? तर नाही. एकोणीसशे शहात्तरमध्ये चौवेचाळीसवी घटनादुरुस्ती हे उत्तर बरोबर येईल. दुसरे विधान, भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य फ्रेंच संविधानापासून प्रेरित आहे. हे दुसरे पण चूक आहे. बरोबर काय आहे? U S S R. Next प्रश्न, राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा देणाऱ्या उदात्त आदर्शांचे पालन करणे हे भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या तरतुदींमध्ये समाविष्ट आहे? मूलभूत कर्तव्यांमध्ये कलम एक्कावन्न अ मधील बी मध्ये दिलेला आहे. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे नागरिकांची मूलभूत कर्तव्य कोणत्या वर्षी सादर करण्यात आले? एकोणीसशे शहात्तर हे बरोबर उत्तर येईल. शेवटचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते बरोबर जुळले आहे ते ओळखायचे आहे. राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे भाग चारमध्ये येतात.
पहिला पर्याय हा चुकीचा आहे. मूलभूत हक्क संविधानाच्या भाग तीनमध्ये आहेत. दुसरा पण पर्याय हा चुकीचा आहे. तिसरा पर्याय, नागरिकत्व हे संविधानाच्या भाग दोनमध्ये आहे. हा पण पर्याय चुकीचा आहे. शेवटचा चौथा पर्याय, मूलभूत कर्तव्य ही भाग चार अ मध्ये दिलेली आहे. हा पर्याय शेवटचा बरोबर आहे. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम पार्ट थ्रीमध्ये आज आपण इथेच थांबूया. जसं की पार्ट वनमध्ये आणि पार्ट टूमध्ये कलमवरीलच आधारित पी वाय क्यू सर्वच आपण समजून घेतलेले आहेत. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेले सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पार्ट फोरसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांची इतका वेळ दिल्याबद्दल.